नमस्कार. सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ, सद्गुरू स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण व्हाव्यात एवढीच मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो, आज मी तुम्हाला आपल्या आम्ही स्वामींचे दास या चॅनलमध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांच्या परमभक्त असणाऱ्या सौ सारिका सोनावणे या स्वामी भक्त ताईंच्या घरी घडलेली एक चित्तथरारक अत्यंत अद्भुत अशी प्रचिती सांगणार आहे. स्वामींचा चमत्कार दाखवणारी, हम गया नहीं जिंदा है या वाक्याची प्रचिती आणणारी ही घटना संभाजीनगर येथील आहे. पुढील संपूर्ण अनुभव हा या ताईंच्याच शब्दात. फक्त त्याआधी जे कोणी स्वामी भक्त आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन त्याचे सगळ्यात पहिलं नोटिफिकेशन हे तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर सुरुवात करूयात आपण आजच्या या नवीन आणि सुंदर अनुभवास. पुढील संपूर्ण घटना ही या ताईंच्याच शब्दात. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, मी सौ सारिका सोनावणे. आज मी तुम्हाला माझ्या आयुष्यातील ही अद्भुत प्रचिती सांगत आहे. मी खूप लहान होती त्याचवेळी माझी आई वारली. मला माझ्या मोठ्या बहिणीने, बाबांनी आणि माझ्या काकीने वाढवले. खरं तर कोणी कितीही लाड केले तरी आईची कमतरता कधीच भरून निघत नाही. मात्र ही कमतरता भरून काढली ती माझ्या स्वामी माऊलीने. मी दहावीला होते, मला कावीळ आणि डेंग्यूची लागण झाली. माझ्या पेशी खूप कमी झाल्या. मी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होती. अगदी मला I C यूमध्ये ठेवलं होतं आणि मी खूप घाबरली होती. मला सगळे समजावत होते, मात्र मला सारखं वाटायचं की जशी आई मला सोडून गेली, ती हॉस्पिटलला गेली आणि पुन्हा परत कधीच घरी आली नाही, तसंच माझ्याही बाबतीत होईल. आणि हीच भीती माझ्या डोक्यात होती. भीतीने माझं ऑक्सिजन लेवल हे खूप कमी झालं. त्याच दरम्यान माझ्या स्वप्नात स्वामी माऊली आली आणि स्वामी मला भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे म्हणू लागली. त्या दिवसांत मला स्वामींनी खूप शक्ती दिली. मला स्वामींनी तारलं. खरं तर त्या वेळात नशिबानेच स्वामी मला मिळाले आणि मी स्वामी सेवेत आले. नंतर पुढे लग्न झालं. लग्नानंतर मी माझ्या सासरी राहू लागली. खरं तर मी सासरी माझ्या स्वामींची मूर्ती ही सोबत आणली होती, पण लग्ना अगोदर माझं जे आयुष्य होतं त्यापेक्षा लग्नानंतर माझे दिवस खूप खडतर होते. कारण माझे पती खूप दारूच्या आहारी होते. दारू पिऊन घरात खूप त्रास देत असायचे. त्यांचा हा त्रास मला असह्य होत होता, मात्र सहन करणं मला भाग होतं. घरात दररोज भांडणं व्हायची, कलह व्हायचे, माझ्या चारित्र्यावर संशय घेतले जायचे, असंख्य वेळा मला शिव्या श्राप दिले जायचे. घरात पूजा अर्चा असं काहीही घर घडत नव्हते, कारण माझ्या पतीला ते मान्य नव्हते. मी स्वामींच्या समोर बसले की त्यांना खूप मनस्ताप व्हायचा. ते माझ्यावर हात उगारायचे. अगदी या त्रासाला कंटाळून मी स्वतःला संपवण्याचाही प्रयत्न केला, पण स्वामी मला मरूही देत नव्हते. एके दिवशी गुरुवारच होता. आमचं खूप भांडण झालं. माझे पती मला स्वामींना काहीही बोलू लागले. अगदी माझ्या डोक्यावर त्यांनी एक वारही केला, ज्यामुळे माझ्या डोक्यावर टाके पडले. त्या दिवशी मी आयुष्यातून खूप हरले, स्वामींशी खूप भांडले आणि रागारागात मी स्वामींना म्हणाले, तुम्ही नाहीच आहात, तुम्ही खोटे आहात, तुम्ही असता तर असं झालंच नसतं, तुम्ही माझ्या आयुष्यात दुःख दिलेच नसते. असं खूप बोलून मी आमच्या घरात असणारा स्वामींचा अस्तित्व म्हणजे स्वामींची मूर्ती मी साखरेच्या डब्यात बंद केली. खरं तर मी सगळं रागात गेलं आणि त्यानंतर तो डब्बा मी आमच्याच जुन्या कपाटात टाकला. त्यानंतर तीन वर्ष निघून गेली. तीनही वर्ष संकटांचीच होती. मी स्वामी सेवा पूर्णपणे सोडली. मात्र तीन वर्ष उलटले आणि माझ्या आयुष्यात एक खूप मोठी घटना घडली. माझ्या पतीला पॅरालिसिसचा अटॅक आला. त्यात त्यांचे दोनही पाय निकामी झाले. खूप खर्च केल्यावर त्यांचे प्राण वाचले. त्या दिवसानंतर त्यांच्यात खूप बदल घडू लागले. कधीही देवांना न मारणारे माझे पती, कधीही देवांची सेवा न करणारे माझे पती त्या दिवसांपासून देवांच्या नामात आले. ते सतत स्वामींना विचारू लागले. खरं तर जेव्हा त्यांनी मला विचारले स्वामींची मूर्ती कुठे ठेवलेस, तर मलाही काहीच आठवत नव्हते, कारण बघता बघता तीन ते चार वर्ष उलटली होती. माझ्या पतीला आता स्वामी नामाचा छंद लागला होता. एखादा चमत्कार व्हावा तसंच आयुष्यात चमत्कार घडला होता. पण त्यांचे ते शेवटचे दिवस होते, कारण त्यांचे दोनही पाय निकामी झाले होते. त्यांना कुठल्याही क्रिया करणं शक्य नव्हते. अगदी त्यांचं कधी काय होईल हेही सांगू शकत नव्हते, कारण त्यांची कंडिशन ही खूप खराब होती.
आणि त्यात ते फक्त स्वामींचा जप करू लागले. आता माझ्याही डोळ्यात पाणी येऊ लागले. काय करावे मला काहीच कळेना. मी सगळं घर शोधलं, जुना ऑर्ड शोधला, माळा शोधला, पण मला आठवतच नाही मूर्ती कुठे ठेवली आहे. मी स्वामींची माफी मागू लागले. स्वामींना मी शरण गेले. स्वामी कृपा करून मला माफ करा, माझ्या देवघरात परत या, असं मी स्वामींना म्हणू लागले. इकडे माझ्या पतींनी सुद्धा अन्नपाणी सोडले होते. स्वामी देवघरात आल्याशिवाय मी काहीही पिणार नाही, काहीही खाणार नाही, असं त्यांनी पण केला. आता मला स्वामींना शोधणं होतं. त्या दिवशी गुरुवार होता. मी सकाळपासनं रात्रीपर्यंत स्वामींचे तारक मंत्र घरात लावले होते. बरोबर साडे अकरा वाजले असतील. अजूनही घरामध्ये तारक मंत्राचे पाठ सुरूच होते. तितक्यातच आमच्या घराला लागून असणारी एक रूम आहे, जिथे आम्ही कधीतरीच जातो, कारण ती रूम आम्ही एका भाडेकरूंना भाड्यात दिली आहे. त्या रूममध्येच आमचं जुनं सामान होतं. आत्तासुद्धा त्या रूममध्ये भाडेकरू होते, मात्र मागील दोन दिवसांपूर्वी ते सुट्टीनिमित्त बाहेर गेले होते. त्या रूममधून त्या दिवशी रात्रीच्या वेळी मला लख्ख प्रकाश जाणवला. खरं तर त्या रूमला आमच्याच घरातून आतून एक कडी होती. मी ती कडी उघडून आतमध्ये गेले तर इतक्या रात्री त्या रूममध्ये दिवसा असणारा प्रकाश जाणवत होता. तिथे असणारं जे कपाट होतं, ज्या कपाटात आमच्या खूप जुन्या वस्तू होत्या, त्या कपाटातून मला काहीतरी खडबडण्याचा भास झाला. खरं तर कुणी आहे का हे पाहण्यासाठी मी सगळीकडे बघू लागले. तो प्रकाश पाहून आणि तो आवाज ऐकून माझं अंग थरथरत होतं. अंगावर घाम येत होता. हा काय प्रकार आहे मला कळत नव्हता. त्याच्या पुढच्या क्षणात त्या कपाटाचा एक भाग पटकन ओपन झाला आणि माझ्या अंगावरती चरचरीत घाम आला. मी खूप घाबरले. मात्र त्या क्षणात मला तो डब्बा दिसला. खरं तर तरीही मला आठवत नव्हतं की मी ती मूर्ती त्या डब्यात ठेवली आहे. मात्र जेव्हा मी त्या डब्याचं झाकण उघडलं, त्या डब्यातून शंखाचा जोरजोराने आवाज येऊ लागला. मी जेव्हा त्या डब्याचं झाकण बाहेर काढलं तर स्वामींची मूर्ती ही वरती होती. विशेष म्हणजे चार वर्ष या डब्यातील साखर आजही पांढरी शुभ्र होती. तुमचा विश्वास बसणार नाही, पण मी माझ्या डोळ्यांनी हे पाहिलं आणि मी हे अनुभवलं. खरं तर घरामध्येही मी साखर ठेवली तर अगदी काहीच दिवसात मुंग्या लागतात. मात्र चार वर्षाच्या या साखरेत मुंग्या, किड्या, वाळू किंवा कुठलेच किडे नव्हते. ती साखर फक्त शुभ्र होती आणि स्वामींची मूर्ती त्यात व्यवस्थित होती. त्या क्षणात असं वाटलं की स्वामी माझी वाट पाहत होते.
स्वामी माझ्याशी बोलत होते. मी ती मूर्ती बाहेर काढली. रात्रभर मी ती मूर्ती माझ्याजवळ घेऊन रडत होती. दुसऱ्या दिवशी त्या मूर्तीची मी पूजा करून ती मूर्ती देवघरात ठेवली. पतीला सकाळीच मी ती मूर्ती दाखवली. त्यांनाही समाधान वाटले. त्यानंतर पतीने थोडेसे अन्नग्रहण केले. त्या दिवसापासून माझे पती स्वामी सेवेत आले. स्वामी सेवा करू लागले. ज्यांना बसताही येत नसे, मात्र तरीही ते बसण्याचा प्रयत्न करू लागले आणि माळ जप करू लागले. पुढचे आठ महिने गेले. माझ्या पतीचे जे पाय निकामी झाले त्यांच्या थेरपी सुरू झाल्या आणि पुढच्या काहीच दिवसांत त्यांचे निकामी पाय हे काम करू लागले. ताई म्हणतात, तुमचा विश्वास बसणार नाही. खरं तर असा पेशंट इतका रिकवर होत नाही म्हणून डॉक्टरही शॉक होते. पण स्वामींनी हा चमत्कार घडवला. आज आमचं सगळं काही आयुष्य बदलवलं. आज सगळं सुरळीत सुरू आहे. ताई म्हणतात की मला आत्ता हे कळून चुकलं की भोग हे प्रत्येकाला असतात. देवांनाही खूप सहन करावं लागलंय. आपण तर माणसं आहोत. खरं तर ती माझी वेळ खराब असेल, माझी परीक्षा असेल, माझे काही नशिबाचे भाग असतील. मात्र त्या वेळात मी स्वामींवर अविश्वास दाखवला, स्वामींवरती रागावली, स्वामींची मूर्ती मी देवघरातून काढून ठेवली. खरं तर माझ्या आयुष्यातली ती सर्वात मोठी चूक होती. मात्र तरीही स्वामी माझ्यावर रागावले नाही. तरीही स्वामी आईसारखे माझ्या पाठीशी राहिले. मी इतकी मोठी चूक केली, मात्र तरीही स्वामींनी माझी साथ दिली. त्या दिवशी स्वामींनी चमत्कार केले. स्वामी देवघरात आले आणि तिथून आमचे आयुष्य बदलले. माझ्या पतीचे आयुष्य खरं तर संपले होते, मात्र आज ते चालत आहेत. आज ते व्यवस्थित फिरत आहेत. कुणाला वाटणारही नाही की माझे पती हे इतक्या मोठ्या आजारात होते. पण ती वेळ बदलवली. स्वामींनी माझं आयुष्य बदलवलं. मी जिथे मरण्याचा विचार करत होते तिथे स्वामींनी माझे आयुष्य सावरले. खरंच स्वामी कृपा अफाट आहे, स्वामी लीला अगाध आहे. त्या दिवशी त्या साखरेच्या डब्यातून स्वामींनी तो चमत्कार घडवला, तो प्रकाश माझ्या घरात दिला आणि तुम्हाला खरं सांगते, माझ्या आयुष्याचा अंधार दूर झाला आणि माझं संपूर्ण आयुष्य ह्याच प्रकाशमय झालं. श्री स्वामी समर्थ, सद्गुरू स्वामी समर्थ. भक्तांनो, खरंच खूप सुंदर अनुभव होता. कितीही काही झालं तरी महाराजांवरती विश्वास ठेवा, सेवा करा, निष्ठा ठेवा आणि मनापासून महाराजांची आराधना करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.